उभा आहे, करकटेवरी ठेवून या. नामदेव महाराजाला विचारलं का हो देव सुंदर आहे का? हो. तुकाराम महाराजाला विचारलं देव सुंदर आहे का? हो. तुकाराम महाराजाला विचारलं किती सुंदर आहे? तुकाराम महाराज सांगतात अरे कोटी सूर्याचं तेज ज्याच्या सौंदर्यापुढं फिकं पडेल एवढा आमचा देव सुंदर आहे. किती? राजस सकुमार मदनाचा पुतळा, मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मडवट चंदनाची उटी, चंदनाची उटी. मग आपण संतांना विचारलं का हो हा देव सुंदर आहे तर तुम्ही पाहिला का? नामदेव महाराज म्हणतात पाहिला. कुठं पाहिला? नामदेव महाराज सांगतात देखी लागे माये यमुनेच्या तीरी, यमुनेच्या तीरी.
लागे माये यमुने राधिकेच्या राधिकेच्या देखी लागे माये यमुनेच्या तीरी, यमुनेच्या तीरी, देखी लागे माये यमुनेच्या यमुनेच्या तीरी.
हो, कुठं पाहिला? देखी लागे माये यमुनेच्या तीरी, यमुनेच्या तीरावरती पाहिला. अहो कसा होता? नामदेव महाराज सांगतात हात खांद्यावरी राधिकेच्या, त्या राधिकेच्या खांद्यावरती तो हात ठेवून उभा होता. अहो किती सुंदर होता. नामदेव महाराजाला विचारलं, नामदेव महाराज सांगतात सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम
लावण्य सुंदर नाम हेची राध नामया दातार हेची राध देखी लागे माये यमुनेच्या तीरी. जय
देखी लागे माये
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर हेची राध.
नामदेव महाराजाला विचारलं, नामदेव महाराज सांगतात खूप सुंदर आहे. सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, नामया दातार केशवराज. तुकाराम महाराजाला विचारलं तुम्ही पाहिलं का हो तुकाराम महाराज? तुकाराम महाराज म्हणतात पाहिलं. कसं आहे? तुकाराम महाराज म्हणतात एकदा जर पाहिलं ना हा तर त्याला वेळोवेळा पाहत राहा वाटते. सगुण पाहता
तुझी निडळी कोटी चंद्र प्रकाशी,
कोटी चंद्र प्रकाश,
कमल नयन हाचे वदन हाचे, ए हाल
प्रकारे सुंदर अशा प्रकारचं परमात्म्याचं स्वरूप आहे. ते स्वरूप अगणित अशा प्रकारचं आहे, त्याचं वर्णन करता येत नाही. एकदा जर पाहिलं ना तर जो मी तुझं पाहे वेळू वेळा, एकदा पाहिल्याच्या नंतर वेळत आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे. एकदा पाहिलं तो व्यक्ती म्हणतो की आता हा देव माझ्या डोळ्यासमोर असाच राहिला पाहिजे, असा सुंदर आहे. परंतु तुकाराम महाराजांनी सांगितलेलं लक्षण कायम नाहीये. कसं आहे? कायम नाहीये. लक्षण सांगण्याचे दोन प्रकार असतात. जसं मी तुमच्या गावामध्ये आलो, तुमच्या गावामध्ये आल्याच्या नंतर विचारलं का हो या मंगेश दादाचं घर कुठलं आहे, असं एखाद्याला विचारलं आणि त्यांना सांगितलं महाराज ते बघा ते कावडा बसून आहे का नाही ते त्याचं घर. आणि मी गेलो कावडा पाहत पाहत त्याच्या घरापर्यंत गेलो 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 आणि कावडा उडाला, कावडा उडाला आणि दुसऱ्या घरावर जाऊन बसला. आणखी गेलो कावड्याच्या मागं मागं तिथपर्यंत गेलो, कावडा उडाला. आणखी कावड्याच्या मागं गेलो, ते कावडा तिसऱ्या घरावर बसला. आणखी तिथपर्यंत गेलो, कावडा चालल्या रातभर कावडा कावडा उडते की नाही. म्हणून तुम्हाला सांगतो हे कायमस्वरूपी लक्षण नाही. कायमस्वरूपी लक्षण त्यांना जर विचारलं का हो मंगेश दादाचं घर कुठलं, आणि त्यांनी जर सांगितलं ते बघा महाराज ते भगवा कलर दिलेला आहे ते त्यांचं घर. आता मी भगवा कलर पाहत पाहत गेलो आणि त्यांच्या घरापर्यंत गेलो आणि घर जाते का भाऊ. कधी कधी एकदा राधा आहे की नाही राधा, त्या राधानं छोट्याशा कृष्णाला त्या ठिकाणी राधा शेण <clears throat> शेण काढून सकाळी शेण टाकायला चालली होती आणि ते कृष्ण तिथं उभा होता छोटासा. आणि त्यानं काय केलं, त्या राधेनं जाता जाता त्या कृष्णाच्या गालाला दोन बोटं शेणाचे लावून दिले. हा कृष्ण होता महाराजाने इकडून धरला शेणाचा पवटान राधेला फेकून मारला. तिची साडी खराब झाली, तिला राग आला. राग आल्याच्या नंतर तिनं ते छोटासा कृष्णाचं मुंडकं धरलं आणि मान धरून शेणातच बुचकवलं महाराज. आता तुम्ही सांगा शेणात बुचकायल्यावर तो सुंदर दिसेल का नाही? म्हणजे हा कायमस्वरूपी सुंदर आहे का नाही? कधीतरी सौंदर्य त्याचं संपलं असेल की नाही, म्हणून ते कायमस्वरूपी लक्षण नाही. दुसरं लक्षण सांगितलं काय, सुंदर ते ध्यान उभय विटेवरी. उभा कसा आहे तो? विटेवरती आहे. आता तुम्ही सांगा हा कायमच विटेवरती उभा आहे का? कधीतरी वीट सोडून मॉर्निंग वॉकले गेला असेल का नाही? दिवाळी आल्यावर आजकाल आपल्याला माहित आहे मोती स्नानाची वेळ झाली. त्या दिवाळीमध्ये विशेष कार्यक्रम असते महाराज. काय, सकाळी चार वाजता उठून ब्रह्ममुहूर्तावर काय करायचं, अभ्यंग स्नान. काय करायचं, अभ्यंग स्नान. नामदेव महाराजाच्या आईनं नामदेव महाराजाचं अभ्यंग स्नान करून दिलं आणि करून दिल्याच्या नंतर नामदेवाला सांगितलं म्हणजे नामदेवा तुझं तर अभ्यंग स्नान झालं, पण त्या पांडुरंगाचं अभ्यंग स्नान कोण करणार? एक काम कर म्हणे, जा पांडुरंगाला पाठवून दे. कोणाले?
पहा काय संतांचा अधिकार होता महाराज. हा, नामदेव महाराज त्या ठिकाणी गेले. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगितलं म्हणे, देवा आज अभ्यंग स्नान करावं लागतं, जा म्हणे माझ्या घरी. देव म्हणे ते एवढं सोपं नाही नामदेवा, इथं उभं राहावं लागेल म्हणे. आता साडेचार वाजली, काकडा आरतीची वेळ होईल. हा, मी जर इथं विटेवर दिसलो नाही तर या ठिकाणी ते बडवे काय म्हणतील, देव कुठं गेला, देव चोरीला गेला, असं नाही झालं पाहिजे. मग त्याच्यात काय म्हणे देवा तेवढंच आहे की नाही? म्हणे मी उभं राहतो. काय म्हणे, विटेवर मी उभा राहतो, त्यात काय म्हणे एवढं. <clears throat> म्हणे नामदेव महाराज म्हणायला लागले मी उभा राहतो. देव म्हणे अरे नामदेवा तुला लोक ओळखतील नाही का? म्हणे देवा त्याच्यात काय आहे, तुमच्यासारखं स्वरूप मला प्रदान कर, मूर्ती मी तुमच्यासारखं स्वरूप धारण करेल. म्हणे ठीक आहे. पण नामदेवा एवढं सोपं नाही बरं का, तुला जरी स्वरूप दिलं आणि तू जरी विटेवर उभा राहिला, उभा राहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय करायचं, त्या ठिकाणी काकडा आरती सुरू झाली की ते ब्राह्मण येतील, बडवे येतील. ते आल्याच्या नंतर काय करतील महाराज, सगळ्यात पहिले थंडगार पाण्याचं भरणं ओततील म्हणे. किती थंड असलं तरी बोंबलाचं सरळ उभं राहायचं म्हणे. हा, ते झाल्याच्या नंतर पुन्हा गरम पाणी ओततील. आता आपल्या घरी कसं गिजर बसवलेलं राहते, थोडंसं थंड झालं त्याच्यात पुन्हा गरम टाकते, गरम झालं आणखी थंड टाकते. तिथं तशी सोयी सुविधा नाही म्हणे. किती काही गरमाचं कळं काही झालं तरी अंगावर घ्यावं लागते, हालायचं नाही, हल्लं तर लोक देव म्हणत. सोपं आहे म्हणे नामदेवा. नामदेव महाराज म्हणे देवा तुझ्यासारखी तेवढं आता सहन करावं लागेल म्हणे तुझ्यासाठी, ठीक आहे मी राहतो म्हणे उभं. त्याच्यानंतर सांगितलं म्हणे तेवढंच नाही नामदेवा, ते आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मला भूक लागते म्हणून ते बडवे सव्वा किलो लोण्याचा गोळा असा पुढे धरते म्हणे तोंडाच्या, त्याच्याकडं फक्त पाहायचं. काय करायचं, फक्त पाहायचं, खायचं नाही. आणि खाल्लं तर लोक देव म्हणत नाही. आता लोण्याचा गोळा जर देवाना खाल्ला तर लोक देव म्हणतील का? म्हणे जमत नाही. देवा म्हणे मी रोज काकडायला असतो, काही सांगू नको, तू जा म्हणे पटकन, फक्त लवकर या आंघोळ करून फराळ करत बसू नको. मग देवाला पाठवलं महाराज, देवाच्या जागी नामदेव रूपी देव उभे झाले. उभे झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी अर्ध्या तासात त्या ठिकाणी <clears throat> काकडा आरतीची वेळ झाली आणि त्या ठिकाणी लगेच ते काकडा आरती करण्याकरता ब्राह्मण बडवे सर्व आले. आल्याच्या नंतर त्यांनी महाद्वार उघडलं मंदिराचं आणि लगेच सुरू झालं, उठा पांडुरंगा प्रभात समय.
वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला, वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला. हे उठा पांडुरंगा प्रभात समय उपासला. वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला, वैष्णवाचा मेळा गरुडा पारी दाटला.
गाठला, वैष्णवाचा मेळा गरुडा पारी गाठला.
उठा पांडुरंगा प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पारी दाटला. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवराची दाटी उभी जोडून. काय गोड अभंग आहेत काकड्याचे. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकडा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोडा, सोडा शेज सुख आता पाहुल्या मुख कमळा. हो, अशा प्रकारे काकडा आरती सुरू झाली महाराज. आता हे नामदेव महाराज होती विटेवरती उभी, देव तर गेला तिकडं नामदेवाच्या घरी आंघोळीला, आणि त्या ठिकाणी <clears throat> बडवे आले. सगळ्यात पहिले थंडगार पाण्याचं भरणं ओतलं, नामदेवानं सहन केलं, म्हणे आता देवासाठी करावंच लागल. हा, गरम पाणी टाकलं महाराज, गरम थोडंसं कडकच झालं होतं ते, तेही सहन केलं नामदेवा, म्हणे जाऊ दे आजच्या दिवस आता काल कातड निघालं तर निघालं, तेही सहन केलं. ते झाल्याच्या नंतर महाराज तिसरी स्टेप आली, काय सव्वा किलो लोण्याचा गोळा, आणि ते त्या नामदेव महाराजाच्या डोळ्या त्या <clears throat> तोंडापोती असा धरला. आणि धरल्याच्या नंतर आता नामदेव महाराजाची अडचण अशी झाली, नामदेव महाराज अभ्यंग स्नान करून आले ते, पण फराळाचं अजून व्हायचं होतं. आता त्याला वाटलं <clears throat> सव्वा किलो लोण्याचा गोळा असा समोर पकडला आणि त्या बडव्यांनी डोळे लावले आणि त्या अगरबत्ती वावडू लागले आणि देवाला विनंती करू लागले खाण्यासाठी. आता नामदेव महाराज म्हणे एवढीच विनंती करून लागले, देवानं सांगितलं म्हणे खाऊ नका, टेस्ट घ्यायला थोडी नाही म्हणलं, असा पदार्थ आपण पाहिलाच नाही म्हणे आतापर्यंत, नवनीताचा गोळा महाराज. <clears throat> Namdev Maharaj म्हणे थोडंसं खाऊन पाहू, सव्वा किलो आहे, पावकसं गेलं तर काय माहीत पडते. जसं नामदेवानं जीभ लावली महाराज, ते सव्वा किलो कधी फस्त झालं पताच नाही लागलं. ते तशीच महाराज गरम जीभ त्या बडव्याच्या हाताला लागली, बडव्यानं खाडकून डोळे उघडले. त्याला विचार पडला, त्याला देवानं लोणी खाल्लं याचा आनंद नाही झाला, त्याला वाटलं यानं लोणी खाणं सुरू केलं तर आपलं कसं व्हावं. प्रत्येकाला प्रत्येकाचा विचार आहे की नाही. <clears throat> तुम्हाला सांगतो, म्हणून देव कधीतरी वीट सोडून गेला की नाही हो. नामदेवाच्या घरी आंघोळीला गेला, कधी जनाबाईच्या जात्यावरती दडू लागायला गेला, कधीतरी कोण्या संताच्या घरी कोण्या भक्ताच्या घरी गेला. म्हणून तुम्हाला सांगतो, कधीतरी जनाबाईनं बांधून ठेवला, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, हो धरीला पंढरीचा चोर. म्हणून महाराज हा विटेवरती कायम नाही, वीट कधीतरी सोडतो. म्हणून तुकाराम महाराजाला म्हटलं, अहो विटेवरती राहत नाही, दुसरं लक्षण सांगा. तुकाराम महाराज म्हणतात सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. मग दुसरं आहे म्हणे काय, करकटेवरी ठेवून या. त्याचे कर जे आहे म्हणजे हात, हे नेहमी कुठं असतात, कमरेवरती असतात. त्याच्यावरनं तुम्ही देव ओळखा. हा, समचरण सरोजम सांद्र निलांबुदाबम, त्याचे पाय कसे आहे, समचरण आहे. त्याचे हात कुठं आहे, कमरेवरती आहे. पण तुम्ही सांगा, कमरेवरचे हातही देवानं कधीतरी काढले असेल की नाही? कमरेवरचे हात सुद्धा देवानं कधीतरी काढले. म्हणून त्या ठिकाणी तुकाराम महाराजाला विचारलं, म्हणे असं एखादं लक्षण सांगा जे बदलणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात तुम्हाला आणखी लक्षण सांगू का? हो, अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
तुळसी हार गळा गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हो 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 हे ध्यान, आवडे निरंतर हो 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 हे ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हो, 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 तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
हे तुळसी पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
आवडे निरंतर
हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
गळ्यामध्ये तुळशीचा हार आहे. कशाचा हार आहे? तुळशीचा. हे हार महाराज साधी गोष्ट नाही आहे. हार एवढी कठीण गोष्ट आहे. आता तुम्ही दोन दोन हार घातले मले, नाही तर मी शक्यतोवर हार घालूच देत नसतो. हे हार अशी गोष्ट आहे महाराज. हे हार म्हणजे जोपर्यंत या हारासमोर हार मानली नाही तोपर्यंत गळ्यात हार जात नाही. तुम्ही पहा, एखाद्याला जर हार घालायचा असेल ना तर त्याला वाका लागते त्या हारासमोर. जेव्हा तो मनुष्य वाकल तेव्हाच त्याच्या गळ्यात ते हार पडते, त्याच्याशिवाय हार पडत नाही. म्हणून या हारासमोर जो हार मानेल त्याच्याच गळ्यात हार जाते. हार साधी गोष्ट नाही आहे. आणि तसंही आमच्याकडं कसं आहे माहिती आहे का, <clears throat> आमच्याकडं सध्या सगळ्या पडीत जमिनीच असते. म्हणजे जेवढे आता हे आळंदीकर महाराज लोक आहेत मोठमोठे सर्व, त्यांचं कसं आहे माहीत आहे का, सर्व म्हणजे पाच पंचवीस पन्नास शंभर टाळकरी सर्व रेडी, दोन दोन मृदुंगाचार्य, दोन दोन गायनाचार्य आणि भरपूर पब्लिक असते. आमच्या कीर्तनात लोकच येत नाही. इकडून तिकडून आले तर ते बाहेरूनच पाहतात महाराज कसं काय आहे, महाराज लाईनवर दिसला तर बरोबर दिसते ती बी. <laughs> काही काही जण महाराज कीर्तनात बसतात आणि पंचपदीलेच आयरी येतात, त्याला वाटते काय लावलं हे, ते त्याच्यातच गुंगाटतात. काही काही जण थांबतात, बसतात, पाहतात, महाराजांना कीर्तन पद्धतशीर ठेवलं तर बसतात, आणि महाराजांना थोडंसं अभंगावर चिंतन चालू केलं की त्याचं तुम्हाला सांगतो एक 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 लागली गळती. अहो मला तर सुरुवातीला कळतच नाही. <clears throat> मी आठव्या वर्गापासून कीर्तन करतो. आता माझं एल एल बी झालं, एल एल एम झालं, आता पी एच डीचं रिसर्चसाठी सबमिशन केलं. म्हणून तुम्हाला सांगतो की पूर्वी मला कळत नव्हतं. आठव्या वर्गात मी जेवढं चिंतन पाठ केलं आपलं तेवढं मांडायचं, एकदा सुरू केलं की डोळे लावून घ्यायचं. आता लोक नावावर लोक यायचे, लोकायला वाटत बाल कीर्तनकार म्हणजे हाय कसा नाही कसा, तरी बा चार काना आहे का चार हात आहे. <laughs> लोक पाहायलाच जास्त यायचे ना, आले की बसायचे. जेव्हा कीर्तन चालू केलं तेवढा शे पाचशे लोक, आणि कीर्तन बंद झाल्याच्या नंतर डोळे उघडले की पुढे एकच दिसायचा.
त्यांना माया पाया लागायच्या तर मीच त्याच्या पाया पडायचो. काय बाबाजी तुम्ही बसले? ते म्हणे महाराज लवकर सरका, घोंगडा आमचं वय. अशी परिस्थिती आहे महाराज. कधी कधी लोक तुम्हाला सांगतो कीर्तनातनी पुढं जागा रिकामी, लोक मागं मागं बसायचे. मी म्हणलं दोन कीर्तन झाले, चार झाले, हे काय भानगड आहे? शेवटी कार्यकर्त्याला मी एका ठिकाणी विचारलंच, म्हटलं का हो हे कसं काय आहे? म्हटलं पुढं जागा रिकामी आणि लोक पडद्याजवळ काऊन बसते? म्हणजे महाराज तुमचं कीर्तन पद्धतशीर वाटलं तर ठीक, नाही तर पडदा उचलला की ओम सटकाय ना मा, ओम सटकाय ना मा, चालू एक एक एक. अशी परिस्थिती आहे महाराज. म्हणून <clears throat> असो आता आमच्याकडं कसं जे म्हणजे ज्या जमिनीत काहीच चालत नाही आता तिथं मग आमची कीर्तन असते. त्याच्यामुळं असो <clears throat> तो भाग नाही. मग काही ठिकाणी हारही भेटत नाहीत आम्हाला. मग हार भेटला आता त्या ठिकाणी एका ठिकाणी तर आम्ही कीर्तनाला गेलो, त्यांनी महाराज हार असते का? त्यांना टायमावर चार पाच घरचे फुलं जमा केले आणि वाहून आणला ऐकून देऊन आणला. मी आम्हाला एक सिस्टीम करत जा, आता सप्त्यात हार बंदच करा, एकच प्लास्टिकचा हार आणा. रोज या महाराजाला घातला की उद्या डबल तेच घालावा, म्हणजे कार्यकर्त्याचा खर्च वाचते. म्हणून तुम्हाला सांगतो कठीण परिस्थिती आहे. देवाचं लक्षण सांगताना तुकाराम महाराज म्हणतात की बाबा त्याच्या गळ्यामध्ये काय आहे? तुळशीचा हार आहे, तुळशी हार गडा, कासे पितांबर, त्याच्या कासेला काय आहे? पितांबर आहे. हा, आणि आवडे निरंतर हेची ध्यान, आणि ते जे सगुण परमात्मा त्या पंढरीश परमात्म्याचं स्वरूप आहे ते आम्हाला निरंतर त्या ठिकाणी आवडते. आवडे निरंतर हेची ध्यान, हेच ध्यान आम्हाला आवडते. पण तुम्ही सांगा कधीतरी देवानं गळ्यातला हार काढला असेल का नाही? हा, कधीतरी त्या ठिकाणी परमात्म्यानं पूजा करताना आंघोळ करताना तुळशीचा हार काढून ठेवतात ना? ठेवतात. बरं जे कासेला पितांबर आहे, पितांबर म्हणजे काय? धोतर. ते धोतर हे कधीतरी सुटलं असेल का नाही देवाचं? सुटलं की नाही? कधी सुटलं सांगू का? हा, तुम्हाला सांगतो, एकदा पंढरपूरच्या वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन सुरू झालं. काय सुरू झालं? नामदेवरायांचं कीर्तन. कीर्तन सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी आळंदीचे ज्ञानोबाराय चाल म्हणाला उभे राहिले आणि त्या ठिकाणी खाली बसलेल्या जनाबाई ज्ञानेश्वर महाराजाला आदेश देतात, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. अभंग असा म्हटल्याच्या नंतर कीर्तनामध्ये रंग भरला आणि कीर्तनी रंग भरल्याच्या नंतर देव एवढा नाचला महाराज, नाचताना.
नाचता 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 देवाचा गळला पितांबर, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर,
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
सावध होई देवा असे बोले कबीर,
सावध होई देवा ऐसा बोले कबीर,
सावध होई देवा असे बोले कबीर,
होई देवा ऐसा बोले कबीर.
नामदेव कीर्तन करी मुळे देवनाथ पांडुरंग, नामदेव कीर्तन करी मुळे देवनाथ पांडुरंग,
नामदेव कीर्तन करी मुळे देवनाथ नामदेव कीर्तन करी मुळे देवनाथ पांडुरंग.
नाचता नाचता देवाचा गडला पितांबर. हो पहा काय अधिकार होता महाराज संतांचा. नामदेवाच्या कीर्तनामध्ये साक्षात पांडुरंग परमात्म्यांनी नाचावं. आमच्या कीर्तनात भूतही नाचत नाहीत महाराज, त्याच्या कीर्तनात देव नाचला. म्हणून संतांचा अधिकार खूप मोठा होता. बरं साधानाही नाचला, एवढा नाचला एवढा नाचला की देवाचं धोतर सुटलं महाराज. नाचता नाचता देवाचा गडला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. कबीर महाराज सांगतात बाबा सावध हो, तुझा पितांबर गडला. तेव्हापासून हे शेला बांधणं आणला महाराज कमरील. लोक म्हणते महाराज कमरील शेला काऊन बांधते, आता कधी कधी रंग भरला कीर्तनात नाचले सुटलं धोतर तर त्याच्यापेक्षा प्रिकॉशन बरं, अगोदरच शेला बांधून. म्हणून तुम्हाला सांगतो <clears throat> की एवढा देव नाचला, मग हेही कायमस्वरूपी लक्षण नाही. म्हणून हेही लक्षण नाही. अहो याच्या पुढचं लक्षण काहीतरी सांगा. देव कसा आहे आम्हाला ओळखावा लागेल. तुकाराम महाराजाला विचारलं देव कसा आहे हे तुम्ही सांगितलं, पण हे सगळे लक्षण टेम्पररी आहे, याच्या पुढचं एखादं लक्षण सांगा. तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणी.
मकर कुंडले तळपती श्रवण, तळपती श्रवणी. मकर कुंडले तळपती श्रवण, तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवण, तळपती श्रवणी. कंटिका तुबावली विराजित, कंटिका तुबावली विराजित. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे पीतांबर.
भवानी विराजित तुळसी हार गळा, कासे पीतांबर, कासे पीतांबर.
तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, कासे
पीतांबर.
गणपती.